पुण्यात मनसे पॅटर्न राज ठाकरे यांच्या फेसबुक पेजवरती घाणेरड्या कमेंट करणाऱ्या युवकाला शिक्षा मनसे कार्यकर्त्यांनी उठाबशा करायला लावल्यात. आताची मोठी बातमी आपण बघतोय, पन्नास उठाबशा त्याला काढायला लावलेल्या आहेत. राज ठाकरे यांची जाहीर माफी मागायला लावली आहे. तसंच त्याच्या फेसबुक पेजवरती आणि सोशल मीडियावर देखील माफी मागायला लावलेली आहे. मनसेकडनं अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरती एकूणच घाला दिसतोय.
येतो येतो.
माझं नाव रोहित बोराडे. मी राजसाहेबांच्या चित्रावरती कमेंट टाकली होती, जी मी टाकायला पाहिजे नव्हती. ती माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. मी तमाम मनसे सैनिकांची आणि राजसाहेबांची माफी मागतो.
हा फक्त मराठी मुलगा, एक त्याचं घर कुटुंब, हा एकदम गरीब घरातला आहे. त्याची आई वडील वारलेले आहेत, त्यामुळे त्याला अशा परिस्थितीत
आम्ही समजून सांगतो.
समजून राज साहेबांबद्दल एवढं वाईट बोललं आणि पन्नास उठा बशा कर लगेच कर, चल
तुला त्यामुळेच सोडतोय. लगेच
पन्नास हो सर,
पन्नास पन्नास पाचशे वाईट
बासरी वाजून दाखव.
चल उठा बशा काढ, बाकीचं नको बोलू.
तू का निर्लज्ज आहेस का रे?
या सगळ्या
आणि ते जवळ सागर आव्हाड माझे सहकारी आपल्या सोबत आहेत. तर सागर, काय नेमका प्रकार घडलेला होता आणि त्याने काय टाकली होती पोस्ट? इतकी आक्षेपार्ह होती का की मनसेच्या या कार्यकर्त्यांना इतका राग यावा की त्यांनी कायदा हातात घ्यावा?
नक्कीच वैभव, आपण बघितलं तर गेल्या दोन ते तीन दिवसापासून रोहित नावाचा हा मुलगा आहे तो राज ठाकरे यांच्या अधिकृत फेसबुक पेजवरती घाणेरड्या कमेंट करत होता, असा आरोप जो आहे तो या मनसे कार्यकर्त्यांनी केलेला आहे आणि सर्व कमेंट जे आहेत त्याचे स्क्रीनशॉट या कार्यकर्त्यांनी काढलेले आहेत आणि राज ठाकरेंना बदनाम करतो याचा राग धरून मनसेचे सर्व कार्यकर्ते त्याला.
नक्कीच सागर, तुझा मुद्दा लक्षात आलेला आहे, तुर्तास धन्यवाद.
नाही नाही नाही.
बाबा.